नमस्कार. फायनली आपण पाहतोय संकर्षणने भूमीला आपल्या घरात राहायला आणलेलंच असतं. भूमीच्या मनाविरुद्ध सगळं होत असतं, तरीही तिचा नाईलाज असल्यामुळे आता ती संकर्षणच्या घरी संकर्षणच्या मुलाची आई म्हणून राहू लागलेली असते. पण संकर्षणचा मुलगा ओजस भूमीला काडीचीही किंमत देत नाही. तो सतत हेच बोलत असतो, तू माझी मम्मा नाहीयेस आणि माझी मम्मा बनण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. आता भूमीला तर त्या मुलाचं म्हणणं पटतं, कारण एखादा मुलगा आपल्या मम्मापासून अचानकपणे लांब येऊन दुसऱ्या एका बाईला कसा काय मम्मा म्हणू शकतो? पण संकर्षणला दिलेल्या वचनामुळे भूमी एकदम अगडबंब अडकलेली असते आणि तिला आता त्या मुलाला समजवण्यापासून काहीही पर्याय नसतो. त्यामुळे ती म्हणत असते, ओजस बाळा, समजून घे मला काय म्हणायचं आहे, मला तुझी काळजी वाटते. त्यावर आता ओजस म्हणत असतो, तुला माझी काळजी करायची गरज नाहीये, माझी काळजी करायला माझे बाबा आहेत ना. अशातच आता तिथे संकर्षण बाहेरून घरात येतो आणि त्याने हे वाक्य ऐकलेलं असतं. तो लगेचच बोलू लागतो, ओजस बेटा काय झालंय? त्यावर आता ओजस धावतच संकर्षणकडे येतो आणि त्याला मिठी मारतो. तो म्हणत असतो, बाबा बाबा तुम्ही घरात थांबत जा ना, मला ना या आंटी बरोबर नाही राहायचंय. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, बेटा समजून घे, आता तुझी मम्मा आपल्या बरोबर आहे का? नाहीये ना? मग हीच आंटी तुझी काळजी घेणार, आता हीच आंटी तुझी मम्मा असणार आहे. त्यावर ओजस म्हणत असतो, अहो बाबा एवढं सगळं कसे काय करू मी? त्यावर आता ओजसला शेवटी संकर्षण त्याच्या पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटी आता संकर्षणच्या मुलाचा नाईलाज असतो आणि मग त्याने संकर्षण जे काही म्हणतोय ते ऐकायला सुरुवात केलेली असते. अशातच आता संकर्षणच्या मोबाईलवर फोन आलेला असतो. तो फोन रिसीव्ह करतो तर समोरून एक एमर्जन्सी केस त्याच्यासाठी आलेली असते आणि त्यासाठी त्याला लवकरच आता साधारण बाहेरगावी जावं लागत असतं. अशातच आता संकर्षणने आपली तयारी सुरू केलेली असते आणि तेवढ्यात संकर्षणचा मुलगा म्हणत असतो, बाबा अहो कसली तयारी करताय, म्हणजे तुम्ही आता काही दिवसांसाठी बाहेर जाणार की काय? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, हो बेटा, माझं कामच तसं आहे आणि हे बघ, तू इथे एकटा नाहीयेस, तुझ्याबरोबर तुझी नवीन मम्मा आहे ना, तिच्याबरोबर चांगलं सेटिंग करून घे, तू चांगलं तिच्याशी वाग, तीही खूप चांगली आहे. त्यावर आता संकर्षणचा मुलगा नाराज झालेला असतो. आता भूमी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की ए बाळा, काही काळजी करू नकोस, मी आहे ना, मी घेईन तुझी काळजी. अशातच आपण पाहतोय आता संकर्षण बॅग भरून तयार होतो आणि तो बोलू लागतो, भूमी मी काही दिवसांसाठी बाहेर जात आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, माझी सर्वात मौल्यवान एक अशी वस्तू आहे जी तुझ्या ताब्यात देऊन जात आहे.
त्याची तुला व्यवस्थित काळजी घ्यावी लागणार आहे. त्यावर लगेचच आता भूमी खूप विचार करत असते आणि तिच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच संकर्षण ओजसबद्दल बोलत असावा. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, तुम्ही ओजसबद्दल बोलताय का? त्यावर संकर्षण म्हणत असतो, खरंच तू दिसतेस छान आणि तशीच बुद्धिवान आहेस आणि माझ्या ओजसचीही तू चांगल्या प्रकारे काळजी घेशील यात मला तीळ मात्रही शंका नाहीये. पण लक्षात ठेव, त्याच्या काळजीमध्ये त्याला सांभाळण्यात अजिबातही हलगर्जीपणा करू नकोस, कारण तो माझ्यासाठी सर्वतोपरी आहे. त्यावर आता भूमीने असं म्हटलेलं असतं, संकर्षण तुम्ही जो विचार करताय ना तो अगदीच बरोबर आहे, कारण तुम्ही त्याचे बाबा आहात आणि मीही एक आई आहे. मलाही माहिती आहे आपल्या मुलाची कसं काय आपण काळजी घ्यायला हवी. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, ठीक आहे चला मी येतो. असं बोलून संकर्षण घरातून बाहेर पडत असताना ओजस रडू लागतो. तो म्हणत असतो, बाबा प्लीज नका ना जाऊ, थांबा ना, नाहीतर मलाही घेऊन चला. त्यावर संकर्षण म्हणत असतो, अरे बाळा तुला न्यायचं असतं तर नेलं असतं, पण तिथे मी कामासाठी चाललोय ना, मग तुझ्यावर लक्ष कोण ठेवणार? त्यापेक्षा तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी इथे तुझी नवीन मम्मा आहे. असं बोलून संकर्षण तिथून बाहेर पडतो. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमी संकर्षणच्या मुलाची काळजी घेत असते, त्याचा टिफिन वगैरे तयार करते, त्याला शाळेत वगैरे सोडते आणि मग ती विचार करते, चला आता माझ्याकडे साधारण 5 ते 6 तास आहेत, एवढ्या वेळामध्ये मी आकाशला जाऊन भेटू शकते. आणि अशातच आता भूमीने घरातलं सगळं आवरून दाराला बाहेरून कुलूप लावून थेट ती आता आकाशच्याकडे जायला निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता रागिणी आणि पौर्णिमा बोलत असतात. पौर्णिमा म्हणत असते, अहो आई काय करताय, लवकर करा. लक्षात ठेवा, जोपर्यंत भूमी आपल्याकडे नाहीये ना, म्हणजे त्या संकर्षणच्या घरी आहे ना, तोपर्यंतच आपल्याला काय हवा तो आपल्या पद्धतीने डाव मांडता येईल आणि त्या भूमीला आपल्या या सगळ्या प्रॉपर्टीपासून लांब ठेवता येईल. त्यावर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा डोक्यावर पडलीस का तू? अगं त्या भूमीने त्या संकर्षणची रजिस्टर मॅरेज केलं आहे, याचा अर्थ आता तिचा या आपल्या प्रॉपर्टीवर काडी मात्रही हक्क नाहीये. फक्त आपल्याला कायमस्वरूपी आकाशला एकदा का मारून टाकलं ना का आकाशची प्रॉपर्टी तर माझ्याच नावावर होईल. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई तुमच्या नावावर झाली ना तर माझा हिस्सा विसरू नका. त्यावर आता रागिणी म्हणत असते, गप ग, कुठे पण नुसते हावऱ्यासारखी पैशाबद्दल बोलत असतेस. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता भूमी हॉस्पिटलमध्ये लगबगीने पोचते आणि तिथे तिथे जाऊन पाहिलेलं असतं आकाश हा गाढ झोपलेला आहे.
थोड्याच वेळापूर्वी आकाशला एक इंजेक्शन देण्यात आलं आहे, ज्यामुळे तो आराम करत आहे असं तिथल्या असलेल्या नर्सने सांगितलेलं असतं. भूमी आता आकाशच्या बाजूला बसूनच असते आणि अशातच आपण पाहतोय इकडे संकर्षण बाहेरगावी जाण्याच्या आधी स्वतःशी बोलत असतो, मला आता 3 ते 4 दिवस परदेशात जावे लागणार आहे, त्याआधी आकाशला एकदा बघून घेतो कसा येतो, त्याच्या ट्रीटमेंटमध्ये काही चूक राहिली नाही पाहिजे, कारण भूमी तिचं दिलेलं वचन पाळत आहे, मग मलाही माझं वचन पाळलं पाहिजे, आकाशची ट्रीटमेंट सक्सेसफुली पार पडली पाहिजे. त्यामुळे तो एअरपोर्टवरून थेट पुन्हा एकदा आता आकाश ज्या हॉस्पिटलमध्ये असतो तिथे आलेला असतो. आता भूमीला चाहूल लागते की इकडे कोणतरी येतंय आणि तेवढ्यात भूमीला दिसतं की अरे हा तर संकर्षण आहे. लगेचच आता ती बेडच्या मागे जाऊन लपण्याचा प्रयत्न करते, पण म्हणतात ना संकर्षणने ते व्यवस्थित पाहिलेलं असतं आणि अशातच संकर्षण मनातल्या मनात म्हणत असतो, म्हणजे भूमी भूमी मी बाहेर गेल्यामुळे थेट आकाशला भेटायला आली आहे, हरकत नाही, भेटायला येऊच शकते, पण माझ्या मुलाच्या काळजीमध्ये त्याला सांभाळण्यामध्ये जर तिने हलगर्जीपणा केला तर ते मला अजिबात चालणार नाहीये. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आकाश झोपलेला आहे आणि त्याची सगळी माहिती नर्सकडून आता संकर्षणला मिळालेली असते. संकर्षण निर्धास्त होतो आणि लगेचच तो भूमीला हाक मारतो, भूमी मला माहिती आहे तू पलीकडच्या बेडच्या मागे आहेस, ये बाहेर, मला पाहून तू लपली आहेस ना. त्यावर आता भूमीला बाहेर यावं लागतं आणि तेवढ्यात संकर्षण बोलू लागतो, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी तुला आकाशपासून तोडत नाहीये, पण माझ्या मुलाची काळजी तुला सर्वात आधी घ्यायची आहे हे कायम लक्षात ठेव. त्यावर भूमी आता संकर्षणला म्हणत असते, संकर्षण अगदी बरोबर बोलताय तुम्ही आणि त्यात मी अजिबात कोणताही हलगर्जीपणा करणार नाहीये, तुम्ही निर्धास्त होऊन परदेशात जा, तुमचं काम करा आणि या तुम्ही परत. आणि अशातच आता शेवटी आता हा संकर्षण म्हणत असतो, ठीक आहे मी निघतोय. आणि तेवढ्यात आता संकर्षण हा परदेशात जायला निघालेला असतो. इकडे भूमी ही आकाश आता झोपल्यामुळे त्याला भेटू शकत नसते आणि मग ती संकर्षणचा मुलगा शाळेतून घरी लवकर येईल म्हणून ती आता घरी निघालेली असते. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की भूमी आता सध्या तरी संकर्षणच्या मुलाची काळजी घेत आहे, का तर आकाशकडून तो अपघात घडलेला आहे ज्यात संकर्षणची बायको गेली आहे. त्यापोटी आता भूमीला हे सगळं करावं लागतंय. पण ज्यावेळी आकाशला हे सगळं कळेल त्यानंतर आकाशला जो काही धक्का असणार आहे तो त्याला पचवणं खूपच कठीण जाणार आहे. बाकी तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.